हॅलो.
हॅलो, कोण बोलतंय?
हां, बोला. हॅलो.
सुनीता ताई ना?
हो, हो, हो. बोला ना.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई बोला.
ताई, रिपोर्ट नॉर्मल आले माझे.
आ, <laughs> बघा ताई किती छान.
<chuckles> मला अनुभव शेअर. हो.
अनुभव शेअर केला होता ना तुम्ही.
नाही, करायचंय आता.
नाही, नाही. पण त्याच्या आधी केला होता ना ताई तुम्ही?
मी सांगितलं होतं तुम्हाला की ह्याच्या आधी म्हणजे मला नुसती ती सेवा दिलती ना ते ह्यांनी केंद्रे दादांनी, की नुसतं तीर्थ ते सॉरी अंगारा पोटाला लाव.
हं. हां, हां. हं.
त्यानंतर मी नाही का म्हटलं मला युरिन इन्फेक्शन होतं, ते बी बंद झालं.
हो, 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 हो.
आणि आता तर माझा तो स्क्रीनिंग रिपोर्ट होता ना, जो त्यांनी सांगितलं की पॅप्समियर पॉझिटिव्ह आलाय.
हां. ओह!
तो सुद्धा नॉर्मल आलाय.
<laughs> आई गं!
निगेटिव्ह.
किती छान, किती छान.
हो, मी तेच म्हटलं ज्यांनी सेवा दिली आहे त्यांनी आधीच फोन करून सांगावे.
हं.
भगत ताईंचा तुम्ही नंबर दिलता, भगत ताईंलाही फोन करून सांगितलं.
खरं आहे, खरं. अच्छा, अच्छा. मग कोणाकोणाला फोन केले तुम्ही?
फक्त भगत ताई तुम्हीच.
हो का? अच्छा, अच्छा, अच्छा.
हा हा.
हां. मग काय सेवा दिली होती त्यांनी?
गोराष्टक आणि दादांनी मला ते हे दिलत ना, लाईट गेली.
अ?
तारक मंत्र.
केंद्रे दादांनी.
हम्म.
हां, हां.
हम्म. बाकी काहीच नाही.
आणि मग किती दिवस केलं तुम्ही ते?
गोराष्टक. 12 दिवस, आजचा 12वाच दिवस आहे.
बघा ताई. <chuckles>
हो, 21 दिवसाची सेवा होती.
वाह! ती करा पूर्ण पण ताई.
म्हणजे मी सोमवारपासून. हो, नाही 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 नाही, मी सगळं करणार पूर्ण. पूर्ण नाही, कायमस्वरूपी चालू ठेवणार.
हं. हां. आणि
जसं जमेल तशी सेवा करत राहणार.
हो, करत राहायची ताई.
हं.
आणि तुम्हाला नक्की काय झालं होतं, काय नाही ते सगळं जरा डिटेल सांगाल?
काहीच झालं नव्हतं मला. मला काहीच त्रास नव्हता.
हां.
तरी सुद्धा मी ग्रामपंचायतीत गेले, जसं चेकअप आलते म्हणून म्हणून चेकअप केलं.
हं. अच्छा, हां. गावात येतं तसं. हं.
हो. तर तिथं मला काहीच प्रॉब्लेम नसताना माझा रिपोर्ट पॉझिटिव्ह दिला. तर मी म्हटलं सुद्धा त्यांना की मला काहीच प्रॉब्लेम नाही, मग माझा रिपोर्ट पॉझिटिव्ह का दिलाय?
ओह!
तर म्हणले नाही, कोणाला काही लक्षणच नसतात पण रिपोर्ट पॉझिटिव्ह असतो.
हां, हां, हां.
आणि म्हणजे पॉझिटिव्हच आहे.
ओह!
म्हणले तुम्हाला एक 8, 10, 15 वर्षात कॅन्सर होण्याची शक्यता आहे असं सांगितलं.
आई गं! किती मग टेन्शन येतं.
तर मी म्हटलं हो हो, मग मी खूप रडायचे. खूप. मग मी तुम्हाला फोन केला.
हं.
मी म्हणजे मी तुमचे चॅनल म्हणजे त्या सॉरी ग्रुपवर कायम आहे, कायम म्हणजे जसा माझ्याकडे मोबाईल आलाय ना, लाईट येते जाते, सत्य आहे सगळं.
<chuckles>
तर जसं माझ्याकडे मोबाईल आला ना तसे माझ्याकडे 10 ते 12 स्वामींचे ग्रुप आहेत. मी इतर कुठल्या ग्रुपला मेसेज कधी करत नाही ना काहीच करत नाही.
ओह! हां. हां, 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 हां.
माझे फक्त स्वामींचेच ग्रुप आहेत आणि मी स्वामींच्याच ग्रुपचं फक्त बघत असते.
अरे वाह!
आणि कधी व्हॉट्सअपला स्टेटस कुणाचा जवळचा बड्डे असला ना तरच, नाही तर स्वामींचं स्टेटस असतं माझं.
हां.
एवढी मी स्वामी म्हणजे कुठल्या देवळात जरी गेले ना तरी कुठल्या देवाचं नाव येण्याआधी स्वामींचंच नाव येतं.
अरे वाह! स्वामी येतं. अगदी बरोबर आहे.
हो.
हे तर बरोबर आहे.
तर हो, आणि म्हणजे मी उठल्यापासून जेव्हा आठवेल तेव्हा स्वामींचं नाव घ्यायचे.
हं. हं.
तर मला असा प्रॉब्लेम आला आणि ह्याच्या आधी मी खूप वेळा चेकअप केला आणि ज्यावेळेस चेकअप करायचे त्यावेळेस स्वामींना सांगायचे, नाही बाबा मला रिपोर्ट नॉर्मल पाहिजे तर मी चेकअपला जाणार.
हं. हं.
आणि तसंच व्हायचं, रिपोर्टच नॉर्मल असायचे.
आई गं. हं.
फर्स्ट टाइम माझा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला आणि आल्यानंतर मी खूप घाबरले.
हं.
म्हटलं बाबा आला तर एवढा मोठा रिपोर्ट माझा पॉझिटिव्ह आला आणि ते बी मला त्रास नसताना.
बापरे! हां.
म्हटलं बापरे! मग मी इतकी स्वामींची धावा करत होते आणि तुम्हाला रोज असं वाटायचं कुणाशी तरी तुमच्याशी बोलावं, की का अजून माझा रिपोर्ट आला नाही? का अजून माझा रिपोर्ट आला नाही?
हां, हां, हां.
माझ्या पप्पांच्या घरी देखील मठ आहे.
हं. अच्छा!
हो. आम्ही म्हणजे माझे पप्पा तर पूर्ण म्हणजे पप्पांच्या मी ज्या दिवशी कानावर घातलं ना, त्या दिवशी पप्पा म्हणले, की मी म्हणजे मी अजूनपर्यंत समजायचे, की माझ्या आई-पप्पा जी सेवा करतात ना, त्याच्यावरच मी खूप सुखी आहे.
हं, हं. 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 हां, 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 हां.
त्यांचं पुण्य मला लागतंय.
खरं आहे. आणि तुम्हाला नाव-गाव सांगायचंय?
असं. अ, सांग अश्विनी पायगुडे.
बरं, बरं. हां, हां.
हं.
आणि मग काय ते टेन्शनच असेल तुम्हाला तेव्हा रात्रभर आणि दिवसभर.
हो. टेन्शन. आम्ही कितीतरी दिवस आहे ना, आम्ही असे जेवायचेच नाही, रडत राहायचे सारखी, की बाबा काय रे मला असं आलं, काय रे मला असं आलं.
अय्या. हो.
हं. आणि ज्या ज्या वेळेस आहे ना, राहू दे माझा सांगितला अनुभव तरी चालेल.
हं.
माझ्या स्वामींची प्रचिती आहे मला सगळ्या गावभर सांगायची.
सांगायलाच पाहिजे. अगदी बरोबर आहे ताई.
हो.
आणि मग ते भगत ताईंनी किती दिवसाची सेवा दिली होती?
माझा अनुभव शेअर बी करा. से भगत ताईंनी घोराष्टक देऊन मला आहे ना, मला वाटतंय 8 तुम्हीच मला नंबर दिला आणि हो, आणि मी भगत ताईंचा फोन लावला, मी त्यांनी फोन उचलला नाही.
हो, हो. हं.
तिसऱ्या दिवशी त्यांनी स्वतःहून मला फोन केला आणि स्वतःहून फोन केल्यानंतर म्हटलं की ही स्वामींचीच इच्छा की आपल्या दोघींची भेट व्हावी म्हणून.
अरे वाह! हं. हं. हां.
आणि म्हणल्या की त्यांनी मी सांगितलं सांगितलं म्हणले काळजीच करू नको. आणि दादा सुद्धा मला म्हणले काळजीच करू नको बाळा, तुझा रिपोर्ट नॉर्मलच येणार आहे.
अरे वाह!
आणि आल्यानंतर तू फोन लाव म्हणले मला. तर मी फोन कधीपासून लावते पण दादांचा काही फोन लागला नाही. तर मला भगत ताई, तुम्ही आणि केंजळे दादांचं खूप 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 सहकार्य झालं.
हं. <chuckles> आणि ना मेसेज करून ठेवा दादांना पण, भगत ताईंना पण मेसेज करून ठेवा.
आणि मेन म्हणजे माझी स्वामी कृपा. हा.
पण म्हणजे कसं त्यांच्या पर्यंत ते जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ते वाचतील.
ताई ताई हो, मी मेसेज नाही, फोन करून पर्सनली सांगितलं सगळ्यांना.
हां, हां.
आणि माझ्या अशा गावातल्या बऱ्याचशा जणी आहेत की त्यांनाही रिपोर्ट पॉझिटिव्ह सांगितलेत.
हं, हं.
तर मी स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की त्यांना कुणाला असू नसू, पण कुणाला बिचाऱ्यांना त्रास होता कामा नये.
हं.
नावं कुणीच सांगितले नाहीयेत.
हां, हां.
पण नाहीच कुणालाच हा अनुभव यावा नाही.
हो, खरं आहे. बापरे! त्या म्हणजे असं काही रिपोर्ट आला तर पायाखालची जमीनच हादरते ना हो ताई.
ताई मी किती दिवस झाले ना असं जेवत नव्हते नीट, मला चक्करच यायला लागली होती.
आई गं!
पण आज मी म्हणजे आता मी जेवताना आहे ना, स्वामींचा नैवेद्यच खात होते.
मग? हं.
नुसता मसाले भात केलता.
<chuckles> हं.
माझं म्हणजे लक्ष सुद्धा नाही हो कामात. नुसता मसाले भात केलता आणि गोराष्टक वाचता वाचता ते दीदीला माझ्या खुणवलं, नैवेद्य ठेव, नैवेद्य ठेव तिथं.
हं. हं. हं.
म्हणून तिने ठेवला आणि तो उठले मी तिथून आणि तो प्रसादच खायला घेतला.
हं.
आणि बाहेरून माझे मिस्टर म्हणतात, असं काय मला मेसेज आला Ashwini Paygude screening report, testing report negative वगैरे असलं.
हं.
ते निगेटिव्ह म्हणलं आणि मी जेवताना पटकन हा असं करून उठले आणि माझे डॉक्टर जे आहेत लेडीज डॉक्टर, त्यांना मी रिपोर्ट पाठवला.
हं. <laughs> हां.
म्हणलं दीदी, म्हणजे ती माझी फ्रेंडच आहे, म्हणजे माझे डॉक्टर्स वगैरे फ्रेंड आहेत, पण तरी मी खूप घाबरले होते.
हां. अरे वाह!
तर मी तिला पाठवला तर ती म्हणली, बघ किती टेन्शन घेतलं होतं, रिपोर्ट तर नॉर्मल आहे एकदम, झिरो इन्फेक्शन.
<chuckles> हं, हं.
तर म्हणली काही नाही, तू आता बिनधास्त जेव, हॅपी राहा. म्हणलं नाही, ही माझ्या स्वामींची कृपा आहे, माझ्या स्वामींची आलेली प्रचिती आहे, मी सारखी हाक मारते त्याची प्रचिती आहे.
खरं आहे, खरं आहे. किती छान, किती छान ताई तुमचा अनुभव.
हो.
मी शेअर करते. हां.
हो, नक्की करा.
हां, खूप बरं वाटलं मला ऐकून ताई. <chuckles> खूप बरं वाटलं.
<chuckles>
श्री स्वामी समर्थ ताई हां.
आणि मला मेन म्हणजे केंजळे दादांनी जी पहिल्यांदा सेवा दिलती ना, तर पहिल्याच दिवशी मला अनुभव आलता.
हां, काय दिली होती तेव्हा?
तारक मंत्र 11 वेळा म्हणायचा, ते तीर्थ घ्यायचं आणि ती जी रक्षा आहे ना, ती पोटाला लावायची.
हां.
तर त्या पहिल्याच दिवशी जे मला युरिन इन्फेक्शन होतं ना, ते पूर्ण बंद झालं.
ओह! बरं आणि किती वेळ म्हणालात तुम्ही ते तारक मंत्र?
पूर्ण. पहाटे ना माझ्या 5 मिनिटं लागायचे नाहीत 11 वेळा म्हणायला.
हो ना?
हां.
पाठ असतं की वेळ नाही लागत. खरं आहे.
पण घोराष्टक म्हणताना आहे ना, माझे खूप उच्चार चुकायचे. तर मी म्हणायचे, "अरे देवा!
अच्छा.
घोराष्टक म्हणते आणि उच्चार चुकतायत."
हां.
खूप टेन्शनमध्ये असायची मी. तर मी तर भगत ताईंना फोन बी केला, की माझे उच्चार चुकतायत काय करू?
हां, हां.
तर त्या म्हणाल्या, "जसे येतील तसं म्हण." पण आता तेही पाठ झालं.
<chuckles> मग सरावाने सगळं होतं ताई.
<chuckles> बाकी स्वामींचं तर काय म्हणजे ते मी नाही का स्तवन, ते तर पूर्णच पाठ आहे.
हां.
मी मागे ऑनलाईन सेवा जी असायची ना, त्याच्यामध्ये सेवा घ्यायची ना, स्तवन म्हणायची, अध्याय वाचायचा, असं सेवा घ्यायची.
हो. हां, हां, हां.
पण ती काय कालांतराने ती ऑनलाईन सेवाच बंद करून टाकली.
हां, हां, हां. हां, मध्ये होतं वाटतं कुठे ग्रुप.
हो, हो, हो. मी त्या सेवेत असायचे ना.
रात्री असायचं ना ते?
हो, रात्रीची असायची.
बरोबर.
तर जिचा नंबर आहे ना, तिने ते जे आले ते वाचायचं. तर मी कधी मला स्तवन यायचं, कधी अध्याय यायचे.
हां, हां. बरोबर.
माझ्या तोंडपाठ असायचं. मी पटपट, पटपट वाचायचे.
अरे वाह! <chuckles> मस्त.
हं. आणि नाही म्हणजे आज मला ना आनंद गगनात मावना, की माझे स्वामी इतके माझ्या जवळ आहेत.
<chuckles>
<chuckles>
किती छान वाटतंय ताई मला सुद्धा ऐकून. असं कुणाचं ऐकलं की इतकं छान वाटतं.
हो ना ताई, माझी एक मैत्रीण आहे गावातलीच.
हं.
तिला सुद्धा म्हणजे प्रॉब्लेम आहे आणि तिची तर खूप परिस्थिती आहे.
हं.
तिला मी सांगितले, म्हणजे मी सुद्धा काही खूप श्रीमंत नाहीये, साधीच आहे.
हं. हं.
पण मी तिला सांगितले, की माझ्याकडून जेवढी जमेल ना तेवढी मी तुला मदत करेल.
हं.
तिला ना आई नाही, तिलाही असंच पिशवीचा प्रॉब्लेम आहे.
काय झालंय तिला?
पण मला काहीच प्रॉब्लेम नव्हता. काहीच नाही.
आणि मुलं वगैरे?
नाही, मुलं लग्नाला आली आहेत.
त्यांना? अच्छा, अच्छा.
हां, तर मी तिला तुमचा नंबर देऊ का?
द्या ना.
अ, नुसते
सेवेसाठी. ती म्हणते की मला मला काही तुझ्या इतकं बोलायला येत नाही. मी सरपंच होते ना गावची.
ओह! अच्छा.
ती म्हणते की मला काही तुझ्या इतकं बोलायला वगैरे येत नाही.
<chuckles> मग आता तुम्ही सरपंच आहे ना, तुमचं सगळं गाव स्वामीमय करा.
नाही, मी <chuckles> हो ना, माझी खूप इच्छा आहे हो, एक तरी मठ मंदिर व्हावं स्वामींचं.
हां.
मी मी असं निवेदन ठेवलंय, ज्यावेळेस मी घर बांधेल ना, त्यावेळेस मी माझ्या घरामध्ये ना एक रूम अशी करेल की तिथं लोकांनी येऊन सेवा करावी.
हां, हां, हां. हां. हं. हां, होईल ताई, सगळ्या तुमच्या इच्छा पूर्ण होतील.
ज्या दिवशी मिळेल ना, ज्या दिवशी माझ्या नशिबात असेल ना, त्या दिवशी मला कोणी विचारलं ना कधी बांधणार, शपथ सांगते ताई माझी परिस्थिती नाहीये तशी.
हं. हां.
पण ज्या दिवशी बांधणार आहे ना, त्या दिवशी स्वामींच्या इच्छेनेच बांधणार आहे मी.
बरं स्वामींचीच इच्छा खरं आहे.
हो.
हं.
ज्या दिवशी ते मनात आणतील ना, त्या दिवशी देतील. जसं आजपर्यंत माझ्याकडे काही नसताना मी खूप समाधानी आहे.
हां, ताई हेच तर मजा असते.
काय म्हणजे काही नाही असं नाही, काही नाही असं नाहीये. मी खाऊन पिऊन सुखी आहे. काय मला काही मिळत नाही असं नाही.
ताई तुम्हाला सांगू का?
मला चांगलं लिहायला मिळतंय, खायला मिळतंय आणि दुसऱ्यांना मदत करायला मिळते.
अगदी.
ह्याच्यातच मी खूप समाधानी आहे.
हां.
काय त्यामुळे मला बंगला पाहिजे आणि गाडी पाहिजे असली अपेक्षाच नाहीये.
आणि कसं आहे ना ताई, फक्त आपण एवढा विचार करायचा, की आपल्याला असं सकाळी टेन्शन असतं का, की संध्याकाळी काय करून खायचंय ते?
नाही, नाही, नाही. खरंच नाही.
हां.
मला असं टेन्शनच नाही.
तर मी ना हाच विचार करते.
कधीच नाही. स्वामींच्या कृपेने आहे ना, माझ्या घरी सगळं आहे तसं.
हं. हां. मग मी ताई हां.
निदान माझ्याकडे 2 माणसं आली तर इझिली जेवतील. पण ताई मी 3 आठवडे झालं मी कसलं म्हणून आहे ना, आई-पप्पांनी एवढं आंबे वगैरे पाठवले होते. पण मी खाल्ले नाहीत.
आई गं!
काहीच नाही.
अरे वाह!
म्हणजे मला खायची इच्छाच नसायची.
इच्छाच झाली नाही.
असं जेवायचे ना, ते पोरांकडे बघून जेवायचे, रडायचे, की मी मी एका छोटी मुलगी आहे.
आई गं!
तिला म्हणजे मला एक वेळेस काही कमी करते, पण मी त्या छोट्या मुलीला सगळं घेते.
हं.
असं हौसेने तिला फ्रॉक आण, चप्पल आण, क्लिप आण, असं आमच्या शेजारची मुलगी आहे.
हो, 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 हो.
तर आहे ना, मी म्हणायची स्वामी कुणाचीच नाही, पण निदान त्या लेकराची तरी दुवा मला लागू द्या हो.
हं, हं, हं. आई गं!
इतकी म्हणजे मी अशी इमोशनल झाले होते.
<chuckles> बापरे! बरोबर आहे ताई. आणि मी तर म्हणते ना ताई आपल्याकडून
आणि आज स्वामींनी ना, स्वामींनी मला दाखवलं की माझी सेवा किती निर्मळ आहे ती.
हो, हो. खरं आहे, खरं आहे. खूप छान वाटलं ताई. आणि स्वामी असेच तुमच्या पाठीशी राहतील. आणि तुम्ही आता अनुभव शेअर केला ना, खरंच तुमच्या मनासारख्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील बघा आता. बिलकुल रडू नका ताई आता तुम्ही.
धन्यवाद ताई.
हां.
नाही, आता स्वामींनी मला पूर्ण रडण्यातून बाहेर आणली आणि असंच माझ्यासारख्या कोण 18 जणी आहेत.
हां.
त्यांना सुद्धा असंच बाहेर आणावं.
हां, हां, हां.
त्यांना कळतंय, नाही कळतंय.
कुठे कुठे आहेत त्या 18 जणी?
मी शिकले आमच्याच आमच्याच गावातले आहेत, पण त्यांनी नावं सांगत नाहीयेत अहो. जर का नावं सांगितली असती तर मी त्यांना ह्याच्यातून बाहेर आणलं असतं. पण ते नावच सांगत नाहीयेत आणि नाव न सांगितल्यामुळे मी त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही.
अरे, अरेरे!
तर त्या नको नावं सांगू देत, नको राहू देत, पण स्वामींनी त्यांच्यावर देखील कृपादृष्टी ठेवावी.
हं.
बिचाऱ्यांना काहीही न होता कामा नये.
बरोबर, बरोबर.
बाई गं! त्यांची वय वगैरे मग जास्त आहेत की कमी आहेत?
नाही ना, काहीच मला माहित नाही की कोण आहे आणि काय आहे.
अच्छा, मग आहेत हे कसं माहिती आहे?
फक्त मला जी माहिती आहे ना. आ?
गावात आहे हे कसं माहिती आहे मग तुम्हाला?
नाही, आम्हाला त्या जिनी स्क्रीनिंग रिपोर्ट पाठवले ना सगळ्यांचे पॉझिटिव्ह म्हणून, तिने मला सांगितलं की 18 जणी आहेत गावामध्ये.
हां, हां. अच्छा, अच्छा, अच्छा.
हं.
हं, हं. बापरे! मग त्यांनी पण चेक करायला पाहिजे.
हो. मी ₹5,000 घालवले, चेक केलं.
हां.
ते मला पैसे गेलेल्याचं बी काही नाही, जाऊ देत.
हां. बरोबर.
पण कसं एक मनातली शंकाही गेली आणि <chuckles> मेन म्हणजे प्रचिती आली मला माझ्या.
खरं. हं. प्रचिती आली.
हो.
आणि त्यांना पण स्वामी सेवेचं महत्त्व जरा पटवून द्या.
नाही ताई, आता जी मी तुम्हाला म्हणते ना, की तिला देखील प्रॉब्लेम सांगितलाय. ती तर खूप स्वामींचं करते.
हं.
ती तर एक-एक तास रडते हो स्वामींजवळ. तिला तर खूप प्रॉब्लेम आहेत.
तिला काय प्रॉब्लेम आहे?
मी तेच तिला तिचा नंबर किंवा उद्या मी तिला तुमच्याशी बोलायला लावते. कधी फोन करू?
हां, हां. म्हणजे ना ताई, आता कसं आहे, मी तर सकाळी 6:30 लाच जाते शाळेत.
हां.
मग पण ना आमच्याकडे कसं जायचा टायमिंग आहे फिक्स, यायचा नसतो.
हां. फिक्स. तुम्ही बी टीचर आहेत ना?
हो.
हां, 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 हां.
पण आमचं कसं जायचा टाईम फिक्स ठेवते मी.
हां.
पण यायचा टाईम आमचा काही फिक्स नसतो.
हां, हां, हां.
मग मूड असेल तर अजून करतच बसतो कामं आणि कामं एवढे आहेत ना, जेवढे केले तेवढे कमी.
हां.
असं होऊन जातं.
हो ना.
आज तर किती 3 वाजता आली आहे मी.
हां.
हां, मग आता जर आली लवकर आणि फोन सायलेंटवर असतो.
हां.
मग जर घरी आल्यावर थोडंफार थकलेली नसेल किंवा जरा रिलॅक्स वाटत असेल तर उचलते एखादा फोन असं.
हं. हं, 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 हं.
आणि मेसेज वगैरे मग रात्रीच बघते, कदाचित दुपारी बघते.
बरं, बरं.
हं, आता पण आज मला अनुभव घ्यायला वेळच नव्हता. ते पॅटचे मार्क भरायचे होते ना, काही शिक्षक रजेवर आहेत.
हो, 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 हो.
पॅट एक्झाम झाली ना आता.
हां, हां.
तर ते आज लास्ट होतं आणि आज भरायचेच होते ते मार्क्स.
हां, हां, हां.
मग तेच ते लिंकवर भरत होती आणि एकीकडे अनुभव घेत होती.
हं.
<chuckles> हं, आता झाले भरून ते.
हं, हं, हं.
हं, चालेल ताई.
चालतंय.
पण त्या ताईंना काय त्रास आहे जरा कळलं, तर दादांकडनं ताईंकडनं सेवा पण घेता येईल. आणि कसं आता इथे मुंबईसारख्या ठिकाणी चांगले-चांगले हॉस्पिटल पण आहेत ना ताई.
हो, हो, हो. हो.
हां, तर तिथे थोड्याफार ओळखीने आपण काही ना काही करू शकतो.
ठीक आहे ना.
हां.
हो, चालतंय.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.